नमस्कार. महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याकडे गाड्या आहेत, घोड्या आहेत, घराच्या खिडकीवर कूलर लावलेलं आहे, घरात ए सी आहे, बढियापैकी फॅन आहे, सर्व सुरळीत चालू आहे, घरात पगार आहे, है ना, आपलंही बरोबर चालू आहे. पण रस्त्यानं चालताना कुठंतरी गाड्यावर केळी विकणारा असेल, फळं विकणारा असेल, गाड्यावर खेळणी विकणारा असेल, हरमाल चालवणारा असेल, कोणाच्या दुकानात कामाला असेल, कुठं रस्त्यावर एखादा बिझनेस करावा लागत असेल, है ना, त्याच्यानंतर गाडा ढकलणारा मजूर असेल, कामगार असेल, शेतात राबणारा शेतकरी असेल, सीमेवर देशाची सुरक्षा करणारा जवान असेल, ह्या पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसवर तो कसं जीवन जगत असेल याचं दुःख थोडं जरासं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. जोपर्यंत लोकांची वेदना आपल्याला कळणार नाही का तोपर्यंत लक्षात घ्या, मानव आपण आहोत हे म्हणण्याचा आपल्याला कुठलाही अधिकार नाही. ह्या जगामध्ये इतिहासात ज्या महान समाज समाजसुधारकांनी, विचारवंतांनी आपल्या घराची जे काही संसाराची राखरांगोळी केली आणि आपल्याला जगण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण एवढं सर्व असताना प्रत्येकाच्या जीवित्वाचा प्रश्न राज्यघटनेमध्ये नमूद करण्यात आला. म्हणजे एकोणीसशे बहात्तरला वन्यजीव अधिनियम आहे आणि एकोणीसशे सत्तावीसचा वनसंरक्षक अधिनियम आहे. तर एकोणीसशे बहात्तरचा जो काही वन्यजीव अधिनियम आहे त्याच्या कलम पस्तीस, त्याच्या कलम अडोतीस, त्याच्या कलम सहासष्ट उपकलम तीन अन्वय जंगलाचं संवर्धन करणे तसंच त्या प्राण्यांच्यासाठी संरक्षित ठेवलेले क्षेत्र होते, पण त्याच्यात देखील मानवाने हस्तक्षेप केला. रस्त्याच्या काठाचं झाड पटकन तोडायला आपल्याला काही वाटत नाही, पण लावायला कोणी तयार नाही आहे. आणि म्हणून एक आवर्जून गोष्ट सांगायलो की बाबा आपण जन्मलो आपण जन्मलो तेव्हा आपल्या माईचं दूध पिऊन आपण जगतो, पण त्याच्या अगोदर आपल्याला ऑक्सिजनची गरज असते, तर ते ऑक्सिजन देणारं झाड पहिले महत्त्वाचं आहे. त्यानंतर दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला फळं खाण्यासाठी एक झाड काम झाड कामा पडतंय, ते दुसरं झाड, आणि आपण मेल्यावर मिनिमम जाळण्यासाठी आपल्याला तीन क्विंटल सरणासाठी लाकडं लागतात, तर त्याच्यासाठी एक झाड. म्हणून जिवंतपणे प्रत्येकाचं एक कर्तव्य बनतंय, तीन तरी झाडं आपण लावायला पाहिजे, एक ऑक्सिजनसाठी, त्याच्यानंतर आपण बालपणापासून मोठ्यापणापर्यंत म्हातारपणापर्यंत आपल्याला फळं खायला भेटावं म्हणून, आणि तिसरं आपण मेल्यावर आपली व्यवस्था करावी, नाही तर तुला जळायलाच भेटलं नाही तर मग इलेक्ट्रॉनिक भूस भास गायब तू. तर त्यामुळं बाबा आपलं हे कर्तव्य आहे. दैनंदिन जीवन जगत असताना आवर्जून एक गोष्ट क्लिअर करा की बाबा वृक्ष हे एवढी जंगल तोड व्हायली आहे, हेक्टरनं जंगल तोड आहे, चाळीस हजार हेक्टर जमीन गमावली आपण, कळलं का? चिकडं तिकडं आज पाऊस पडना वेळेवर है ना, उन्हाळा कसा झाला का पता लागला नाही, हिवाळा होता का नाही पता लागला नाही, याला कारणीभूत आपण आहेत, कारण आपण निसर्गाच्या विरुद्ध प्रत्येक गोष्ट करण्याचं काम करायलो आणि या निसर्गाच्या प्रत्येक गोष्टी विरुद्ध केल्यामुळे येणारे दिवस आपले फार वाईट आहेत. का? अरे दैनंदिन जीवन जगत असताना एक गोष्ट आवर्जून क्लिअर करा की आपल्याला तापमान दैनंदिन जीवन जगत असताना जर विचार केलं तर आपल्याला सदोतीस अंश सेल्सिअस तापमान लागते, म्हणजे एवढं तापमान आपल्या बॉडीला सूट करू शकते, आपण याच्यामध्ये राहू शकतो. याच्यापेक्षा तापमान कमी आलं तर आपल्याला काय होतंय, थंडी वाजते, आपल्या भाषेत काय वाजतंय, हिव वाजते. याच्यावरती तापमान गेलं तर आपल्याला उबत आहे, आपल्या भाषेत गरमत आहे. आणि ज्याला या दोन्ही गोष्टी कळत नाही ते जनावर आहे.
पण त्या जनावराची, त्या प्राण्याची प्रत्येक व्यवस्था निर्मिकानं केली आहे, निर्मात्यानं केली आहे. माज आपल्याला होता म्हणून त्यानं आपल्याला ताण दिलाय. गरमीचा ताण आपल्यालाच आलाय. कधी ऐकलं का गरमीत एखादा पक्षी मेलाय, कुत्रं पाण्यामुळे मेलंय, भुकेमुळे मेलंय? नाही, त्याला माहीत होतं एकच हेतू, मग तू हा कार्यक्रम त्यानं केला. म्हणून प्रत्येक व्यवस्थेवर माज करणं काळाची गरज नाही. आता तरी जागे व्हा. येणारा पावसाळा आहे, पंधरा जूनच्या दरम्यान भारतातल्या कानाकोपऱ्यात पाऊस पडतो, तर प्रत्येकाची जबाबदारी आहे, एक ऑक्सिजनसाठी, एक फळासाठी आणि एक मेलो तर आपल्या सरणासाठी तीन झाडं प्रत्येकानं लावणं काळाची गरज आहे. सुरुवात सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलो. सुरुवात आपल्यापासून आपण करूया, नाही तर मी इथं डायलॉग घालल्यावर तू आणशील, तू हा किती झाडं लावले, तर मग हो काम मी पहिले दाखवेल. आम्ही ग्रुप तयार केला, पन्नास साठ त्याच्यामध्ये एकत्र आलोत आणि त्याच्यानंतर काल निर्णय घेतला, त्याच्यानंतर नर्सरीत गेलो, तिथून झाडं घेतलेत. लवकरच इसावा कॉर्नरच्या दोन्ही बाजूला झाडं लावण्याचा प्लॅन तुम्हाला दिसेल. म्हणून नुसतं बोलण्यावर जमत नाही, कारण महाराष्ट्र प्रबोधनान चालत नाही. एकमेव देश आहे भारत जिथं दररोज कोणतरी भाषणं ठोकतंय तरी येड्याची संख्या जशाल तशी आहे. अमेरिकेत, जपान, जर्मनीमध्ये भाषणं चालत नाही आणि कोणी ऐकत बी नाही. कधी ऐकलं का तिथं युवा व्याख्याते नाही ना, प्रबोधनकार यांचा यांचा कार्यक्रम नाही आहे. म्हणून आपलं काम हे सुधारणा काळाची गरज आहे. सदोतीस अंश सेल्सिअस तापमानापेक्षा जर तापमान बावन्न बावन्न अंश सेल्सिअसवर गेलं तर रिकामा कचरा आपोआप पेट घेतो. मग तो डोकं पण रिकामा भुसाच आहे, तर ते आपोआप पेट घेईल आणि तो हा कार्यक्रम वाजल. तर काय बाबा, तर हे म्हणजे आज जंगलाचं प्रमाण तेहतीस टक्के पाहिजे, पण भारत वीस टक्क्यावर येऊन पोहोचला आहे. कळलं का? कोणाचीच इच्छा नाही, प्रत्येकाला वाटतंय मग जीवन ऐशोआरामात पाहिजे, आयदी पाहिजे, पण एखादी व्यवस्था बदलायची ना, मला काय घेणे आणि मह्यावर काहून बाप्पा मी काहून करू, आणि याच्यामुळे आपले वांदे व्हायलेत. तर या प्रत्येक समाज सुधारकाने, विचारवंतांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली. तुमच्या पदरात ही भारतभूमी दिली आहे, ही जगाला पण ग्लोबल वॉर्मिंग आहे, त्यांनी पण लक्षात घ्यायचं, प्रत्येकाचं काम आहे. ह्या पावसाळ्यात आपण तीन झाडं लावायला पाहिजे. त्या झाडाचं नुसतं लावायला नाही पाहिजे, संवर्धन करायला पाहिजे, संरक्षण करायला पाहिजे. आणि एक नवीन प्लॅन करा. इथून पुढं कोणाचा बड्डे तर त्या बड्डे निमित्त त्याला झाड गिफ्ट द्या आणि शुभेच्छा वृक्ष, शुभेच्छेचं झाड म्हणून त्याच्या घरासमोर लावा आणि त्याला जबाबदारी द्या, बाबा हे तू काय कर, याला वाढव. एखाद्याचे कोणी वडील गेलेत, आई गेलेत, स्मृतिवृक्ष आपल्या माईच्या, आपल्या वडिलाच्या है ना स्मृतिविशेष आपण हे झाड लावले तर त्या झाडाला पाणी घालताना ते वाढेल, तेव्हा आठवल की बाबा माझी माईची, माझ्या बापाची ही स्मृती आहे, आठवण आहे, म्हणून मी झाड लावले है ना. त्याच्यानंतर काय करा, ज्याला जे समाजसुधारक विचारवंत आवडते त्याचं ट्री गार्ड बनवा, त्याच्यावर त्या समाजसुधारकाचं विचारवंताचं नाव टाका, त्यांच्या नावान झाड लावा, त्यांच्या जयंतीनिमित्त झाड लावा, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त झाड लावा, ते टिकवा. कारण काय होईल बाबा, मला जे समाजसुधारक आवडतो विचारवंत तसे प्रत्येकच आवडायला पाहिजे, नाही तर त्याच्यात जात घुसली, तीन चार टग्यानं अख्खा महाराष्ट्र माजवला सध्या है ना.
तीन चार धिंगाणा करून टाकला. त्याच्यावर मी महा व्हिडिओ येणार आहे. जसा जातीपातीवर जरासं लय झालं काय काहीचं, प्रत्येक पुन्हा विश्लेषणासहित आहे ना, एक घाव दोन तुकडेच, इशे खलास. आपल्या टप्प्यात आला म्हणजे कार्यक्रम पक्का आहेच, इशे नाही. आणि विषय काय नाही, आपण कोणत्या पक्षात सतरंजा उचलत नाही आणि गिनत तर कोणालाच नाही, इशेच खलास. पण सांगायचं तात्पर्य बाबा ह्या विषयावर आपल्याला बोलावं लागेल. तीन झाडं आपल्याला लावणं काळाची गरज आहे, कारण जंगलतोड पान आहे. आज आज रस्त्यानं गेलो आपण, जुना काळ आठवा, पांदीनं झाडं होते है ना, वळमणीन झाडं होते, रस्त्याच्या दोन्ही बाजून झाडं होते. आता झाड दिसणं, उभं राहायला कुठं जागा नाही, प्राण्याची संख्या कमी झाली, चिमण्या गायब झाल्या. नाही तर पहिले गावाकडे आपण दाणे वाळू घातले तर चिमण्याचा असा है ना थवाच्या थवा बढियापैकी चिमण्या वासायच्या, वेगळं वातावरण असायचं ग्रामीण भागात आठवा. अरे माणूस एवढा फास्ट झाला, चिंचेच्या झाडाच्या चिंचा आपाप गळून पडायला कोणी खायला वेळ नाही. जुना काळ गावाकडे जायचो, कच्चे आंबे जर कोणी तोडले तर मागं कोणतरी लागायचं. आज तोही काळ गेला. म्हणजे आपण एवढं फास्ट झालो, पण या फास्टमध्ये आपलं लाईफ आपण विसरायलो. म्हणून आपलं काम आहे, निसर्गाच्या विरुद्ध आपण वाटचाल केली तर निसर्ग आपला कार्यक्रम करणार आहे. हे भूकंप आहे ना, हे सुनामी, त्याच्यानंतर आरक्षणग्रस्त भाग, पावसाचं प्रमाण वाढणे, एकदम कमी होणे, थंडीचं प्रमाण वाढणे, एकदम कमी होणे, उन्हाळा अतिशय दाहक करणे, याला कारणीभूत आपण आहे. सूर्य चौदा कोटी शहाण्णव लाख किलोमीटर आपल्या पृथ्वीपासून अंतरावर आहे. त्याचे अतिनील किरण वाचवण्यासाठी ओझन लागतो आणि तो वजन ऑक्सिजन ओ थ्री त्याचं रेणुसूत्र आहे, त्याच्यावर काय करतो, त्याला संरक्षण करतो. पण प्रॉब्लेम झाला की त्याची जर पातळी कमी झाली तर येणारा काळ बेकार होईल. रस्त्यात चालता चालता माणूस पेट घेईल, गाड्या पेट घ्यायल्यात, पाहिलं ना किती उदाहरणं आहेत, गाड्याच्या गाड्या पेटायल्यात. याला कारणीभूत काय आपण आहे, कारण आपण निसर्गाच्या विरुद्ध वाटचाल करण्याचा प्रयत्न करायलोत. म्हणून मानव या नात्यानं आपलं काम आहे, एक नाही तीन झाडं आपल्याला लावायचे, एक ऑक्सिजनसाठी, एक फळांसाठी आणि एक आपण मेल्यावर आपल्या सरणासाठी. लोकाला ताणच नको. तू असा आल्यावर माईल ताण होता है ना, जेव्हा कळायला लागलं समाजाला ताण होता, त्याच्यानंतर तू अख्ख्या जगाला ताण दिला आणि मेल्यावर बी तू ताणच आहे. कोणाच तरी पैसे घेतले ते तू बुडवले होते, ते घरचे ताणात आहेत. त्यामुळे तू काम आहे, जगता नाही तरी समाजाचा विचार कर, समाजाचा जाऊ दे, तुझ्यासाठी तू आला होता तर तुझ्यासाठी तरी तू तू व्यवस्था कर, ही विनंती आहे. म्हणून हेच पहा, हे जंगलतोड एवढं चालू आहे. वातावरण वातावरण काही दिवसात असं होईल की आपल्या महाराष्ट्रामध्ये पोरं जंगल दाखवावं लागल, याला जंगल म्हणतात. कित्येक प्राणी आपल्या देशातून नामशेष झाले का? जंगलच राहिलं नाही, त्यांना राहायचं कुठं? त्याच्यानंतर तुमचे घरं, बंगले, फार्म हाऊस कुठं घुसले? जंगलात घुसले. प्राण्याला वाटलं गधे आपल्या इथं आले तर आपणच बाहेर जाऊया. ही गोष्ट लक्षात घ्या. तर हे चित्र पहा, याच्यावरून आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आपलं काम आहे, झाड नुसतं लावायचं नाही. जसं शाळेमध्ये पटनोंदणी, उपस्थिती आणि गुणवत्ता आहे, तसं झाड लावायचंय, पाणी घालायचंय, संवर्धन करायचंय, संरक्षण करायचंय. आणि आपण लोकांचा विचार केला तर वरचं आपला विचार करते है ना. लोकाच्या दारात झाड लावा, फुलं तुमच्या अंगणात पडतील. छान वाक्य होतं, वृक्षवली सोयरे आम्हा वनचरे, संत तुकाराम महाराज का म्हणले, अरे मुक्या प्राण्यावर जीव लावा, ते प्रेमाच्या दुप्पट प्रेम देतील. आपले माणसं गद्दारच आहेत, किती तुम्ही सोय करा काही करा. आमच्या इथं ते सागर वंजारी नावाचं पोरगं होतं, हल्ला कार्यक्रम आपला त्यानं है ना, त्याला त्याला कपडे घेण्याच्या अगोदर आपण घ्यायचो, त्यानं आपल्याच इथं चोरी केली.
गाव होतं ना पांघरा डोळे, हा त्याच्यामुळे विषयच नाही, काही नाही, माणसा बिनसाचा काही विषय नाही. त्याच्यापेक्षा मुक्या प्राण्यावर प्रेम करा, ते जगले पाहिजे. हा हे पहा, हे गरजेचं आहे. पहा ही दाहकता आहे, पृथ्वी अशी व्हायली, हे का होतंय, याचं कारण काय आहे? हे वाळवंट हे होण्याचं कारण काय? तर निसर्गचक्र फिरायले, ते कंट्रोल करण्याचं काम आहे. येणारा पावसाळा, या पावसाळ्यात आपली जबाबदारी आहे, काहीतरी चांगलं करावं लागल है ना, नाहीतर येणारा काळ आहे. हे ग्रामीण भाग आजही पाच पाच दहा दहा किलोमीटरहून आपल्या माता मावल्या पाणी आणायल्यात, याला दोषी व्यवस्थापन आहे है ना. प्रत्येक जण मत मागायला गेला, जाती धर्मावर त्यानं मतदान केला, जाती धर्मावर नाही, धर्माच्या पलीकडे जात आणि जातीत पोट जात पाहिली, याच्यावर इलेक्शन झालं, ते जळू द्या, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही. पण यांची व्यवस्था आजही बदलली नाही. इथं पाण्याची व्यवस्था बदलणार कोण? झाडं नसतील तर गाडी कुठं लावायची? एका गाडीखाली या उन्हाळ्यात झाडं लावण्या गाडी लावण्यासाठी एका झाडाखाली बेजार येत आपण, कुठंतरी सावली भेटना है ना. आणि सीट मग चटका हाणाले झुप झाप, त्याच्यात जर तुला तो रोग असेल तर मग इसेच खलास, तो हा कार्यक्रम बिघडायला का नाही? त्यामुळे आपलं काम आहे निसर्ग चक्राच्या विरुद्ध न जाता निसर्गासोबत चालावं लागेल, नाहीतर हा काळ असा आहे, ही पृथ्वीची दाहकता आहे, कळलं का? आणि ते जर रोखायचं असेल तर एक भारताचा आदर्श नागरिक या नात्यानं आपली जबाब जबाबदारी म्हणून आपल्याला हे कर्तव्य पार पाडायचे. पहा, येणाऱ्या संकटात आपण आपल्याला वाचवायचं असेल तर वाचवणारा दाता म्हणजे झाड आहे, तो फळासाठी आहे, तो ऑक्सिजनसाठी आहे आणि सूर्याच्या निघणाऱ्या अतिनील किरणाला कंट्रोल करणारा तोच आहे. म्हणून ते जगण्यासाठी प्रत्येकाने आत्ताच काय करा, जागे व्हा है ना. पाणी अडवा पाणी जिरवा, तर तू आडवा आडवीत बेजार आहे, त्याची आडवा याची जिरवा. तसं प्रेम झाडाखाली नको, झाडावर करा. आणि झाडावर प्रेम केल्यावर झाड मोठं होईल, मग त्याच्या खाली तुला काय प्रेम करायचं कर, पण पहिले झाडावर तुला प्रेम करावं लागेल. तू जर पहिले झाडाखाली प्रेम करायला गेला तर मग नुसती फांदीच शिल्लक राहील, तू अख्ख्या गावाला दिसशील आणि भावकीतले तुला तुडू तुडू मारतील. म्हणून तू प्रेम पहिले झाडावर पाहिजे. तर या पावसाळ्यात प्रत्येक नागरिकाने एक आदर्श नागरिक या नात्याने जबाबदारी घ्या की मला तीन झाडं जगवायचेत, त्यासाठी बोलायलो. आता काय काय विषय बोलावं रे, एकमेव देश आहे बापा, दररोज प्रबोधन, दररोज भाषण हे ना. पुन्हा त्याच्यात काही जण टगे बुद्धिनं गरीब असणारे म्हणतील तू काय, तर मी सांगितलं आम्ही एकत्र आलो, लवकरच आमचं काम दिसेल, पण तुम्ही पण काम करसाल. गावात ग्रामीण भागात आंब्याचे झाडं है ना, नुसत्या कोळी जरी फेकल्या तर धुऱ्यावर ते झाडं उगवतात. त्याची फक्त खातरदारी एवढी करा की बाबा भर उन्हाळ्यात येणाऱ्या काळात त्याला थोडं पाणी घाला. आता तर सात आठ महिने तर टेन्शन नाही, पावसाळा हिवाळ्यानंतर उन्हाळा, पण या येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्यात त्याला पाणी घालायची एवढी काळजी तुम्ही घेसाल. ते जर तुम्ही केलं तर सर्व काही चांगलं होईल. आणि पुन्हा एक अभिमान आहे की बाबा मी या समाजसुधारकाच्या नावानं झाड लावले, हे माझ्या माईच्या नावानं झाड लावले, मी माझ्या बापाच्या नावानं झाड लावले है ना, मी माझ्या बायकोला हे गिफ्ट देत असताना हे झाड दिलं होतं, माझ्या बायकोवर मोह लय प्रेम आहे म्हणून मी हे झाड वाढवलं, तिच्याकडे पाहता येईल. म्हणजे पहिले बायकोकडे पाय नंतर झाडाकडे पाय, पण आठवण तर येईल ना की माझ्या बायकोसाठी मी हे झाड लावलं होतं. हां, ते तुला करता येईल आणि ते केलं तर बरं होईल. नाहीतर मग झाड आपल्याला आजूबाजूच्या कार्बन ऑक्साईड शोषून आपल्याला प्राणवायू देतात, झाडे आपल्याला उन्हापासून संरक्षण देतात, मातीचे वहन थांबवतात, वातावरण संतुलित करतात, पाऊस होण्यापासून मदत करतात आणि खूप काही देतात. म्हणून झाडावर प्रेम करा, झाडाखाली नको.
तर सर्वजण झाडावर प्रेम करतील आणि आपल्या स्वतःसाठी, एक प्राणवायूसाठी, एक फळांसाठी आणि एक आपण मेल्यावर आपल्या सरणासाठी प्रत्येकजण तीन झाडं लावतील असा एक आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. पहिले हम करेंगे, बाद में तुम भी करो. हा भारत आपला आहे, तो सदैव माझा राहिला पाहिजे. म्हणून माझं मला तीन कर्तव्य पार पाडायचे आहेत, ते म्हणजे तीन झाडं लावायचे आहेत. एवढं कर्तव्य तुम्ही पार पाडसाल आणि या भारताला पुन्हा आदर्श करण्याचा प्रयत्न करसाल, एवढी एक आशा तुम्हाला देतो, ठेवतो, थांबतो. वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुसोरे आळविती, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. म्हणून आपण झाडं जगवसाल, झाडं वाढवसाल, झाडाची काळजी घेसाल आणि या पावसाळ्यात आपली वैयक्तिक आदर्श भारताचा नागरिक नावाने जबाबदारी घेऊन तीन झाडं तुम्ही लावसाल अशी एक विनंती तुमच्यापैकी तुमच्यातलाच एक म्हणून करतो. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. नाहीतर येणारा काळ आपला बेकार आहे. रस्त्यानं चालता चालता पेटशील तू. हां हा तापमान वाढलं ना, रस्त्यानं चालता चालता पेटशील. त्यामुळे आपलं काम आहे सर्वांनी ही जबाबदारी पार पाडावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.